नमस्कार.
अं, नाव सांगा आपलं.
भटू शिवाजी पाटील, राहणार सोके, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
हां. हां. अं, मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी.
हां. बरं बरं. कोणती भेंडी लावलेली?
कायरा.
Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरची कायरा. दोन किलो लागवड केली ना दादा?
हो, दोन किलो. एक किलोमध्ये आंतरपीक वांगे आपलं.
अं, एकामध्ये आंतरपीक वांगे आहे बाजूला आणि एक किलो निकोळी. अं, किती माल निघतोय?
पर डे सत्तर पंच्याहत्तर किलो निघतोय.
किती तोडा सुरू आहे?
सातवा तोडा आज.
पर डे म्हणजे प्रत्येक दिवशी तोडताय का?
प्रत्येक दिवशी.
एक दिवस आड नाही असं?
नाही, एक दिवस आड.
सत्तर ते पंच्याहत्तर किलो सुपर क्वालिटी माल.
Super quality.
आणि अं, बरं बरं. कशी वाटली कायरा भेंडी?
कायरा भेंडी छान आहे.
हां हां. पाण्याची क- कमतरता?
तोडणीला सोपी आणि आपल्याला पाण्याची कमतरता म्हणजे आपलं जवळपास एक दिवस आड दीड तास पाणी फक्त.
हां. फक्त दीड तास एक दिवस आड ड्रीपवर, तरीही सत्तर ते पंच्याहत्तर किलो.
हो, एक दिवस आड.
शेतकरी बांधवांनो, इथं लक्षात घ्या की सर्वात रफ अँड टफ जर तुमच्याकडे पावसा पाण्याची कमतरता असेल, एक दिवस आड जरी दीड तास चालणारे पाणी असेल तरी हा प्लॉट बघा आणि ही भेंडीची सुप्रीम क्वालिटी बघा. दीड तास पाणी एक दिवस आड आणि तेही जळगावतल्या चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये. आणि अं, मजुरांना तोडायला खाजखूज वगैरे?
नाही, खाज नाही काहीच.
तोडायला एकदम कटकट.
मोडताना कटकट आवाज येतोय.
बरं बरं बरं. बाजारात भाव पण चांगला.
हो.
बरं बरं बरं. कशी वाटली एकंदरीत कायरा?
छान आहे व्हरायटी. व्हरायटी म्हणजे मला वाटलं नव्हतं हो, आपला प्लॉट एका दिवस फेल जाईल म्हटलं, म्हणून मी आंतरपीकमधून वांगे लावले मध्ये.
हां हां.
म्हणजे आपलं इकडचं ठिबक तिकडे टाकता येईल आपल्याला आणि वांगे वाचवता येईल, त्यासाठी आपण टाकलेलं होतं वांगेमध्ये.
अच्छा. तरी इतक्या कमी पाण्यामध्ये सुद्धा कायरा भेंडी सुपर निघते आणि तगडी निघते.
तगडी निघते.
चालतं चालतं. बाकी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
हो, नक्कीच.
चालतं चालतं. धन्यवाद. आता ही लाईव्ह तोडणी चालू आहे. आवाज बघा. कट कट. आणि हा माल. चालतं. धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद.